pravas मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की नानांना घराच्या मागच्या भागात काहीतरी विचित्र प्रकार घडल्याची शंका येते. सकाळी कृष्णा आणि नरू सायकलवरून गाव भटकायला जातात आणि कृष्णा रहस्यमय मशाली पाहिल्याचं नरूला सांगतो. रात्री कृष्णाला घराच्या मागच्या बाजूला एक सात ते आठ फुटी मजबूत शरीर यष्टीचा इसम अचानक दिसतो. कृष्णाच्या हातातला दिवा खाली पडतो आणि कृष्णा घाबरून घरात पळतो. आता पुढे घडलेल्या प्रकाराने कृष्णाचे पाय थरथरत होते आणि कृष्णा भेदरला होता आणि नानी कृष्णाला शांत करण्याचा प्रयत्न करत होती आणि नाना घराच्या मागच्या बाजूला विजेरीच्या प्रकाशात कोणी आहे का ते पाहत होते. नानांनी जमिनीवर विजेरीचा झोत टाकला. तिथे कृष्णाच्या हातून पडलेल्या दिव्याच्या काचांचे तुकडे पडले होते आणि दिव्यातलं तेल सांडलं होतं आणि त्या तेलाचा दर्प त्या ठिकाणी पसरला होता. समोर लांब लांब नजर जाईल इथपर्यंत नुसता काळोख आणि रातकिड्यांचे चित्रविचित्र आवाज येत होते. झाडांच्या पसरलेल्या फांद्या सैतानाच्या हाताच्या पंजाप्रमाणे वाटत होत्या. इतक्यात नानांनी नानीला आवाज दिला आणि म्हणाले, अगं मी येतो जरा मागच्या हद्दीपर्यंत जाऊन, तू घराकडे लक्ष ठेव. आणि नानी काही बोलणार तोपर्यंत नाना अजून थोडे पुढे गेले आणि विजेरीचा झोत टाकत कोंबड्यांच्या खुराड्याजवळ आले आणि आश्चर्य, सगळ्या कोंबड्या खुराड्याच्या अगदी मागच्या बाजूला आसरा घेऊन एकमेकांच्या अगदी जवळजवळ बसल्या होत्या. कदाचित कृष्णाने जे पाहिलं होतं त्यांनी पण पाहिलं होतं. नाना थोडे अजून पुढे विहिरीजवळ गेले आणि त्या भागात थोडा वारा सुटायला सुरुवात झाली आणि नारळाच्या झावळ्यांची शांतता भंग करणारी सळसळ कानी पडू लागली आणि त्याचबरोबर एक पालापाचोळा जळल्यासारखा दर्प येऊ लागला. नानांनी विहिरीत विजेरीचा प्रकाशझोत मारून पाहिलं, पण तिथे शिरलेल्या हवेमुळे तयार होणारे पाण्याचे तरंग दिसत होते. त्या विहिरीच्या भागात थोडा वेळ आजूबाजूला प्रकाशझोत मारल्यावर नानांच्या एक गोष्ट लक्षात आली की त्या भागातल्या मधल्या मार्गातलं सुकलेलं गवत थोडं काळं पडलंय आणि ते गवत जमिनीकडे झुकलेलं आहे. नानांनी अगदी मागच्या बाजूला प्रकाशझोत मारला तर अगदी मागच्या बाजूपर्यंत ते सुकलेलं गवत झुकलेल्या स्थितीत होतं, जसं की कोणीतरी त्यावरून चालत आलं होतं. नाना हळूहळू त्या झुकलेल्या गवताचा मागोवा घेत घेत अगदी परसाच्या मागच्या बाजूच्या हद्दीपर्यंत आले, जिथे अगदी मागची गडग्याची दगडी भिंत होती. तिथे खूप झाडी वाढली होती, पण मधल्या भागातल्या झाडीवरून एखादी अवजड गोष्ट चालत आल्यामुळे मधल्या झाडीचा चेंदामेंदा झाल्यासारखा वाटत होता आणि या मार्गातलं सुकलेलं गवत पालापाचोळाही थोडं काळवंडलं होतं आणि तो मगाशी येणारा जळका दर्प त्या गवताचा आणि पालापाचोळ्याचाच असल्याचं नानांच्या लक्षात आलं. इतक्यात नानांच्या कानावर लांबून आवाज आला, चला आता लवकर घरात या. नानांनी मागे वळून घराकडे प्रकाशझोत मारला तर नानी घराच्या मागच्या दारातून त्यांना हाका मारत होती. हे पाहून नाना माघारी फिरले. रात्रीचे प्रहर हळूहळू उलटू लागले आणि पहाट होऊ लागली. तसा वाडीतला कोंबडा आरवला. पण रात्री घडलेला प्रकार नाना आणि नानींच्या लक्षात होता. नाना आणि नानी स्वयंपाकघरात कोरा चहा घेत बसले होते. नाना म्हणाले, मी कृष्णाला जागा करून येतो. तसं नानी म्हणाली, अहो झोपू द्या हो त्याला, तसं पण काल खूप घाबरलेला बिचारा, रात्री अंग पण थोडं तापलं होतं त्याचं, नक्की काय बघितलं त्यांना काय माहिती, पण खूप गांगरलेला रात्री, आणि त्यात पहिल्यांदाच गावाला आलाय, झोपू द्या अजून थोडा वेळ, मग त्याला पेज करून देते, मग बरं वाटेल त्याला. पण तुम्हाला काय वाटतं, काय दिसलं असेल त्याला? तसे नाना म्हणाले, कृष्णाला जाग आली की त्यालाच विचारू, पण त्याने जे काही बघितलं ते यापूर्वी कधीच आपण पाहिलेलं नाही हे मात्र नक्की. कृष्णाला जाग येईपर्यंत काल मागच्या बाजूच्या फुटलेल्या दिव्याच्या काचा साफ करून घेतो, नाहीतर त्याच्याच पायाला लागायच्या, असं म्हणत नाना केरसुणी आणि सुपडं घेऊन घराच्या मागच्या बाजूला गेले आणि फुटलेल्या दिव्याच्या काचांचे तुकडे एकत्र करू लागले. काही वेळाने कृष्णाला जाग आली. तशी नानी म्हणाली, कृष्णा कसं वाटतंय आता? तसा कृष्णा म्हणाला, आजी भूक लागलीये. तशी नानी म्हणाली, मी तुझ्यासाठी पेज करून ठेवली आहे, ती घे. कृष्णा तोंड धुवून घराच्या पडवीत जाऊन बसला आणि नानींनी त्याच्यासाठी पेज आणली. आवडीची चहाखारी समोर नाहीत आणि त्याऐवजी साधी पेज समोर बघून कृष्णा जरा वैतागलाच. इतक्यात लांबून भोपूचा आवाज कानावर पडला. म्हणजे नरू आसपासच आला होता. एक दोन चमचे पेज पिऊन कृष्णा पडवीच्या दारात गेला तर नरू सायकलवरून भोपू वाजवत चालला होता. कृष्णाने नरूला हाक मारून घरात बोलवलं. नरूने सायकल अंगणात स्टँडला लावली आणि नरू पण पडवीत येऊन बसला. कृष्णाला बघून नरू म्हणाला, काय रे, आज साकवावर फिरायला नाही जायचं का? तसा कृष्णा म्हणाला, नरू दादा आज नको. तसा नरू म्हणाला, नानी काय हो, आज कृष्णा बाहेर नाही येणार म्हणतोय, काय झालं याला? तशी नानी नरूसाठी चहा खारी घेऊन आली आणि म्हणाली, तूच विचार कृष्णाला. आणि आतल्या खोलीत जाऊन कृष्णा काय सांगतोय याचा कानोसा घेऊ लागली. नरू चहामध्ये खारी बिस्किट बुडवत म्हणाला, हा सांग आता काय झालं कृष्णा? तसा स्वतःचं डोकं खाजवत कृष्णा म्हणाला, अरे काल रात्री वाडीत वीज गेलेली आणि मी जेवणाची ताटं काळोखात मागच्या बाजूला ठेवायला गेलो. मागच्या बाजूला खूपच काळोख होता. एक दोन ताटं ठेवेपर्यंत सगळं सामान्य होतं, पण जेव्हा मी तिसरं ताट ठेवून परत येत होतो तेव्हा एक सात आठ फुटी उंचीचा माणूस मी घराच्या मागे काळोखात उभा पाहिला आणि तो हातातली काठी जमिनीवर आपटत होता आणि त्याचा चेहराही दिसत नव्हता. तो आकाराने खूप मोठा वाटत होता, आजोबांपेक्षाही मोठा. तो भूत तर नसेल ना रे? तसं नरूच्या हातातलं अर्ध खारी बिस्किट भरलेल्या चहाच्या पेल्यात पडलं.
तसा नरू म्हणाला, क क काय सांगतोस? नानी आतल्या खोलीतून नरू आणि कृष्णाचं संभाषण ऐकून थोड्या गांगरल्याच आणि मागच्या बाजूला नानांना बोलवायला गेल्या. पडवीत नरू आणि कृष्णाचं संभाषण सुरूच होतं. कृष्णा म्हणाला, सांग ना नरू दादा, तो माणूस भूत होता का? तसा नरू म्हणाला, ते माहीत नाही रे, पण आमची आजी सांगते की भूतांची सावली पडत नाही, यापेक्षा जास्त मला माहीत नाही. बरं ऐक, उद्या दुपारनंतर आम्ही काही मित्र वरच्या वाडीतल्या कुंडात डुंबायला जाणार आहोत, चल तू पण. तसा कृष्णा म्हणाला, अरे पण मला पोहता येत नाही. तसा नरू म्हणाला, अरे कुंडाचा हौद जेमतेम चार फूट उंचीचा आहे, हवं तर तू पाण्यात उतरू नकोस, फक्त आमचे कपडे सांभाळ. तसा नरू हो म्हणाला आणि कुंडावर जायला तयार झाला. मी निघतो आता, असं म्हणून नरू सायकल घेऊन त्याच्या घरी निघून गेला. इकडे घराच्या मागच्या बाजूला नानींनी नानांना नुकतंच नकळत नरूचं आणि कृष्णाचं ऐकलेलं संभाषण सांगितलं. तसा नानांच्या कपाळावर आठ्या पडल्या आणि ते म्हणाले, इतकी वर्ष आपण इथे राहतोय, पण आपल्या घराच्या परिसरात असा प्रकार कधी घडला नव्हता आणि अचानक असे प्रकार घडावयास सुरुवात झाली. याचं नक्की काय कारण असू शकतं? कारण आपल्या राखणदाराला पण आपण वेळच्या वेळी मानपान ठेवतो, मग हा काय प्रकार आहे? तशी नानी म्हणाली, कदाचित हे एखादी जाणकार व्यक्तीच सांगू शकते. तसे नाना म्हणाले, पण कुठे शोधायची अशी जाणकार व्यक्ती? तशी नानी म्हणाली, तुम्ही संध्याकाळी काशाच्या टेलिफोन बूथवर जा. पंचक्रोशीतून बरेच लोक काशाच्या टेलिफोन बूथवर हजेरी लावत असतात, कदाचित तिथेच सापडेल एखादी जाणकार व्यक्ती. आणि नानांनी होकारार्थी मान हलवली. इतक्यात कृष्णाने नानीला हाक मारली. तशी नानी घरात आली आणि म्हणाली, काय रे कृष्णा, बरं वाटतंय ना आता? कृष्णा म्हणाला, हो ग आजी, तू पेज दिलीस ना ती प्यायल्यावर आता खूप छान वाटतंय, पण मला एक कागद आणि एक पेन्सिल दे ना. तशी नानी म्हणाली, अरे सुट्टीत अभ्यास कोण करतं? तसा कृष्णा म्हणाला, अगं अभ्यास करायला नाही, जरा काहीतरी आठवलं ते लिहून काढायचंय. आणि नानी स्वयंपाक घरात गेली. तसा कृष्णा पण तिच्या पाठीपाठी तिथे गेला आणि नानीने भिंतीला खुंटीला अडकवलेल्या दिनदर्शिकेजवळ हात नेला. तसा कृष्णा खेकसला, अगं आजी मला कॅलेंडर नकोय. तशी नानी हसतच म्हणाली, अरे बाबा जरा धीर धर. आणि खुंटीला लावलेली दिनदर्शिका काढली आणि दिनदर्शिकेच्या मागच्या भिंतीत छोटंसं लाकडी चोरकपाट असल्याचं कृष्णाच्या निदर्शनास आलं. जेमतेम दोन वितांचं ते कपाट होतं. नानीने सावकाशच ते कपाट उघडलं आणि त्यात ठेवलेल्या काही पेन्सिली आणि कागद कृष्णाला दिले. तसा कृष्णा म्हणाला, आजी मला वाटलंच नव्हतं या कॅलेंडरच्या पाठी असं एखादं चोर कपाट असेल. तशी नानी म्हणाली, अरे, आपल्या पूर्वजांनी फार विचार करून या वास्तू घडवल्या आहेत. ही तर सुरुवात आहे. अजून खूप गोष्टी तुला पाहायच्या आहेत बरं कृष्णा. कृष्णा आश्चर्यकारक मुद्रेनी कागद पेन्सिल घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर गेला आणि माडीवर आला आणि त्याने कोपऱ्यातली पत्र्याची ट्रंक उघडून अज्ञात इसमानी सोडलेलं कागदी विमान त्या ट्रंकेतून बाहेर काढलं आणि त्यावरची अक्षरं आणि संख्या नानींनी दिलेल्या कागदावर जशाच्या तशा उतरवून काढल्या आणि विमान पुन्हा ट्रंकेत ठेवलं आणि तो अक्षरं आणि संख्या लिहिलेला कागद सांभाळून स्वतःच्या बॅगेत ठेवला. प्रहरामागून प्रहर उलटू लागले आणि संध्याकाळ व्हायला आली. तसं नानींनी नानांना आठवण करून दिली, अहो जाताना काशाच्या टेलिफोन बूथवर. तसे नाना म्हणाले, जरा एक चहा टाक बघू, जरा चहा पितो आणि मग जाऊन येतो टेलिफोन बूथवर. तसा नानींनी नानांना पटकन गरमागरम चहा करून दिला आणि नाना चहा घेऊन घराबाहेर पडले. इतक्यात माडीवरून कृष्णाने नानांना हाक मारली, आजोबा मी पण येऊ का तुमच्याबरोबर? तसे नाना म्हणाले, अरे आज तू थोडा आराम कर, पुढच्या वेळेस तुला नेईन. आणि नाना गडग्याच्या भिंतीला असलेलं जुजबी लाकडी कुंपण बाजूला करून वाडीबाहेर पडले आणि काशाच्या टेलिफोन बूथवर जायला निघाले. इतक्यात वरच्या वाडीच्या दिशेने सदाभाऊ त्यांची एम एटी फटफटी घेऊन येतच होते. त्यांनी नानांजवळ येऊन फटफटी थांबवली आणि नानांना म्हटलं, नाना स्टँडजवळ चाललोय, बसा मागे आणि सांगा कुठे सोडू तुम्हाला. आणि नाना सदाभाऊंच्या मागे बसले आणि सदाभाऊंबरोबर निघाले. सदाभाऊ म्हणाले, अहो कुठे सोडायचं तुम्हाला, सांगितलं नाही. तसे नाना म्हणाले, अरे आपल्या काशाच्या टेलिफोन बूथवर सोड. तसे सदाभाऊ म्हणाले, काही विशेष काम? तसे नाना म्हणाले, अरे तुला तर माहितीच असेल आमच्या वाडीत रात्री काय प्रकार झाला. तसे सदाभाऊ म्हणाले, हो हो, नरू काहीतरी सांगत होता त्याबद्दल आज सावित्रीला. तसे नाना म्हणाले, मग तर आता सगळ्या गावालाच कळलं असेल. तसे सदाभाऊ हसले आणि नाना म्हणाले, त्याच संदर्भात कोणी जाणकार व्यक्ती सापडतो का बघतो टेलिफोन बूथवर. सदाभाऊंची फटफटी लाल मातीची धूळ उडवत दगड धोंड्यांमधून मार्ग काढत पुढे चालली होती. आकाशात पक्ष्यांचे थवे घरट्याकडे परतताना दिसत होते. सदाभाऊंची फटफटी जेव्हा लाकडी साकवाजवळ आली, साकवावरून जाताना त्याच्या समोर असलेलं डेरेदार वृक्ष अंधुक प्रकाशात अधिक गूढ आणि त्याच्या पारंब्या रहस्यमय वाटत होत्या. काही वेळातच सदाभाऊ आणि नाना गावच्या एस टी स्टँडजवळ असलेल्या काशाच्या टेलिफोन बूथवर येऊन पोहोचले. नेहमीप्रमाणे टेलिफोन बूथ बाहेरच्या बाकड्यावर गप्पांचा कार्यक्रम रंगला होता. त्यात ग्रामपंचायतीजवळचे निळू तात्या, घराच्या आजूबाजूला वाढलेलं गवत कापायला येणारा कोंडीबा, गावागावात सोलापुरी चादरी विकायला जाणारे गोपाळ मास्तर आणि घराच्या मागे ताडीचा व्यवसाय करणारे ताडपत्रीकर काका अशी बरीच मंडळी तिथे जमली होती. नानांना पाहून निळू तात्यांनी त्यांना बसायला जागा करून दिली आणि सदाभाऊ फटफटी घेऊन पुढे निघून गेले. निळू तात्यांनी नानांना विचारलं, काय म्हणता नाना, कसं काय येणं केलं? तसे नाना म्हणाले, तुम्हाला तर माहितीच असेल आमच्या वाडीत दोन दिवसापासून काय सुरू आहे ते. तसे निळू तात्या म्हणाले, हो तशी थोडी चर्चा ऐकली होती मी त्याबद्दल की तुमच्या कृष्णाला घरामागे काहीतरी दिसलं म्हणून, पण नक्की काय दिसलं ते माहीत नाही. तसे नाना म्हणाले, म्हणजे बातमी इथपर्यंत पोचली तर? तसे निळू तात्या म्हणाले, म्हणजे बघा आपल्या गावच्या बिनतारी यंत्रणा एवढ्या सशक्त आहेत की गावच्या एका टोकाला पाणी लागलं तर दुसऱ्या टोकाला पाण्याची चव कशी आहे इथपर्यंत बातमी पोचते. तसा बूथमध्ये बसलेल्या काशाने एक वैतागलेला दृष्टिक्षेप निळू तात्यांकडे टाकला. तसा निळू तात्या म्हणाले, बरं मी गप बसतो, नाना तुम्ही पुढे सांगा काय झालं. आणि नाना म्हणाले, कालच रात्री वीज गेलेली तेव्हा आमच्या कृष्णाला एक उंच इसम घरामागे काळोखात दिसला, ज्याच्या हातात काठी होती आणि तो दणकट शरीरयष्टीचा होता आणि सामान्य अंगकाठीच्या माणसापेक्षा मोठ्या आकाराचा होता. आता एखादा जाणकार माणूस शोधायलाच इथे आलोय जो सांगू शकेल की रात्री कृष्णाला जो दिसला तो काय प्रकार होता आणि हे प्रकार कसे बंद होतील. बिचारा परवाच मुंबईतून आला आमचा कृष्णा आणि लगेच असं काहीतरी पाहिलं आमच्या कृष्णाने. तसे गोपाळ मास्तर डोळ्यावरचा चष्मा नीट करत म्हणाले, नाना मी एक सुचवू का? आणि नाना म्हणाले, अहो सुचवा की. आणि गोपाळ मास्तर सांगू लागले, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी नदीपलीकडच्या वाकड खोपटे गावात एका मित्राबरोबर त्याच्या कामासाठी गेलो होतो. वाकड खोपटा म्हणजे आपल्यापेक्षा खेडेगाव. तिथे बाबा गडगे नावाचा एक म्हातारा राहतो. माझ्या मित्राला त्याच्या मुलीची पत्रिका बाबा गडगेंना दाखवायची होती, कारण ते भविष्य वगैरे सांगतात आणि पंचांग वगैरे बघण्यात त्यांचा हातखंडा आहे असं ऐकिवात आलं होतं आणि त्यांना गूढ आणि रहस्यमय विषयांचं भारी ज्ञान आहे. कदाचित त्यांच्याकडे एखादी सिद्धी वगैरे असावी असंही आमच्या ऐकिवात होतं. हे ऐकताच बाकड्यावर बसलेल्या सगळ्यांनी कान टवकारले आणि नाना म्हणाले, मग पुढे काय झालं? तसे गोपाळ मास्तर म्हणाले, आम्ही बाबा गडगेंच्या घरात बसलो होतो. त्यांनी मुलीची पत्रिका वगैरे बघून तिच्या होणाऱ्या सासरबद्दल एक दोन गोष्टी आधीच सांगून त्यावर काही उपाय सांगितले आणि बाबा गडगेंचा निरोप घेऊन आम्ही माघारी निघालो. बाबा गडगेही आतल्या खोलीत निघून गेले आणि माझा मित्र बाबा गडगेंच्या घरातून बाहेर पडताना माझ्या कानात पुटपुटला, हे भविष्य वगैरे यावर माझा अजिबात विश्वास नाही रे, पण म्हटलं सगळे आग्रह करतायत तर एकदा पत्रिका दाखवूनच येऊ, पण आपला काय यावर विश्वास नाही. असा तो म्हणतो ना म्हणतो तोच बाबा गडगे पुन्हा खोलीतून बाहेर आले आणि माझ्या मित्राला खुणेने बोलावलं आणि एक घडी केलेली चिठ्ठी माझ्या मित्राच्या हातात देत ते म्हणाले, ही चिठ्ठी घरी जाऊनच उघडा. मित्र म्हणाला, ठीक आहे, आणि चिठ्ठी खिशात कोंबली आणि आम्ही तिथून निघू लागलो. इतक्यात बाबा गडगेंनी मनगटावरच्या घड्याळात पाहिलं आणि म्हणाले, थांबा, बरोबर दोन मिनिटांनी इथून निघा. आणि बाबा गडगे पुन्हा आत निघून गेले. माझा मित्र पुन्हा माझ्या कानात पुटपुटला, काय विक्षिप्त माणूस आहे हा. आणि दोन मिनिटं थांबून मग तिथून आम्ही निघालो आणि वाकड खोपट्याच्या एस टी स्टँडजवळ आलो. तो परिसर माड पोफळ्यांच्या वाड्यांनी भरलेला होता. रस्त्याच्या दुतर्फा दगडी गडग्याच्या भिंती आणि एका वेळेला एक वाहन जाईल असा तो रस्ता होता. संध्याकाळची वेळ होती. लांबवर वाकड खोपट्याचा एस टी स्टँडचा गंज लागलेला बोर्ड दिसू लागला आणि आम्ही त्या बोर्डाच्या जवळ जाऊ लागलो. आता त्या गंजलेल्या बोर्डामधलं आणि आमच्यामधलं अंतर कमी कमी होऊ लागलं आणि आता तो बोर्ड आमच्यापासून अगदी दहा फुटांवर होता. तोच दोन वजनदार शहाळी नारळाच्या झाडावरून अगदी त्या गंजलेल्या बोर्डाच्या पुढ्यात वेगाने येऊन पडली आणि टप्पा खाऊन बाजूच्या दगडी गडग्याच्या भिंतीवर एकामागोमाग एक जाऊन आदळली. माझ्या मित्राने ती झाडावरून पडलेली दोन्ही शहाळी उचलली आणि पिशवीत भरली. थोड्या वेळाने एस टी आली आणि आम्ही पुन्हा तामणखोपट्याला परत आलो. मी मित्राला उत्सुकतेपोटी म्हटलं, चल आलो आता आपण घरी, आता उघड ती चिठ्ठी. तशी त्याने ती बाबा गडगेंनी दिलेली चिठ्ठी उघडली आणि त्यात लिहिलं होतं, जर ही चिठ्ठी घेण्यासाठी मी तुम्हाला दोन मिनिटं थांबवलं नसतं तर आज ही दोन्ही शहाळी तुमच्या हातात नाही तर डोक्यात पडली असती. आणि हे वाक्य वाचून आम्ही उडालोच. म्हणजे बाबा गडगेंना आधीच माहीत होतं की शहाळी तिकडे पडणार आहेत आणि त्यांचा भविष्य कथनाचा अंदाज अगदी अचूक निघाला. हे माझ्या मित्रांनी शेवटी मान्य केलंच. आणि गोपाळ मास्तर गोष्ट सांगायचे थांबले आणि म्हणाले, नाना तुम्ही वाकड खोपट्याला बाबा गडगेंकडे जाऊन या, ते तुमची या विषयात नक्कीच मदत करतील. नाना म्हणाले, हो, उद्याच्या उद्याच भेट घेतो बाबा गडगेंची. आणि नाना गोपाळ मास्तरांचा आणि इतर मंडळींचा निरोप घेऊन आपल्या घराकडे निघाले.